लाचखोर सरकारी वकिलास 10 हजारांची लाच घेताना घेतले ताब्यात. पेण येथील घटना. रायगड जिल्ह्यातील पेण येथे न्यायालयात कोणत्याही प्रकारचा युक्तिवाद करू नये यासाठी विशेष सहाय्यक अभियोक्ता ॲडव्होकेट दिनेश जनार्दन पाटील, प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी, कोर्ट क्रमांक 1, तालुका पेण, जिल्हा रायगड यास 10,000 रुपयांची लाच घेताना नवी मुंबई येथील लाच लुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने कारवाई करीत ताब्यात घेतले आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की यामधील तक्रारदार व त्यांचा मित्र यांच्या विरोधात पेण पोलीस ठाणे, रायगड येथे गुन्हा दाखल आहे. या गुन्ह्यातील गुन्ह्याचे दोषारोप पत्र सदर न्यायालयात दाखल असून सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने तक्रारदार आणि त्यांचा मित्र यांनी संबंधित न्यायालयात डिस्चार्ज अर्ज दाखल केला. त्या अर्जावरील सरकारी अभियोक्ता यांचं म्हणणे से सादर केल्याबाबत व त्याकरिता मदत करण्याकरिता तसेच तक्रारदार यांनी CDR किंवा SDR व टॉवर लोकेशनचा अहवाल मिळण्यासाठी केलेल्या अर्जात मदत देण्याकरिता तसेच आरोपी विरोधात ठोस युक्तिवाद न करण्याकरिता प्रत्येकी रुपये 5,000 अशा प्रकारे एकूण 10,000 रुपयांची मागणी केली असल्याची तक्रार करण्यात आली होती. सदर तक्रारीच्या अनुषंगाने दिनांक 3 डिसेंबर 2024 रोजी शासकीय पंचासमक्ष केलेल्या लाचेच्या सत्यता पडताळणी दरम्यान यातील लोकसेवक दिनेश पाटील, विशेष सरकारी अभियोक्ता यांनी तक्रारदार यांच्याकडे 10,000 रुपये इतक्या लाचेच्या रकमेची मागणी केल्याचं निष्पन्न झाले. त्यानुसार दिनांक 4 डिसेंबर 2024 रोजी सापळा कारवाई दरम्यान यातील लोकसेवक दिनेश जनार्दन पाटील, विशेष सरकारी अभियोक्ता यांना प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी पेण येथील त्यांच्या कार्यालयामध्ये मागणी केलेली रक्कम 10,000 रुपये स्वीकारताना सापळा पथकाने त्यांना रंगेहात पकडले आहे. आरोपी लोकसेवक ॲडव्होकेट दिनेश जनार्दन पाटील यांना ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध गुन्हा नोंद करण्याची कारवाई सुरू आहे. सदर कारवाई ही लाचलुचपत प्रतिबंधक विभाग ठाणेचे पोलीस अधीक्षक शिवराज पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक संजय गोविलकर, गजानन राठोड यांच्या सूचनेनुसार नवी मुंबई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे उपअधीक्षक नितीन दळवी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अरुंधती येळवे यांच्या पथकाने यशस्वी केली आहे. सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की त्यांच्याकडे कोणत्याही शासकीय अधिकारी किंवा कर्मचारी यांनी किंवा त्यांच्या वतीने खाजगी इसमाने त्यांचे कोणतेही शासकीय काम करून घेण्यासाठी लाचेची मागणी केल्यास तात्काळ संपर्क साधावा, असे आवाहनही लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या वतीने करण्यात येत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.